नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमच्या कार्यकर्त्यांचा फार मोठा आग्रह आहे.
जनतेतून.
वास्तविक आता मी 84 पासून 97 पर्यंत ग्रामपंचायतचं राजकारण केलेलं आहे. 92 टू 97 मी सरपंच होतो. त्या कारकिर्दीत जी कामं झाली, मग तुमचं ऑफिसची इमारत असेल, मारुतदेवळ बाजारपेठेतले कॉम्प्लेक्स सेंटर असेल, जतमधलं इगोलवायच्यातलं कॉम्प्लेक्स सेंटर असेल, हे तुमचं फिल्टर हाऊस असेल, बेलमाळची योजना असेल, गौशीची योजना असेल, ती माझ्याच कारकिर्दीत पार पडलेली आहे. त्यानंतर मोठं असं भरीव काम कुठलंही झालेलं नाही. त्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांचा हे भोग आहे व तुम्ही आता उभं राहा. 30 वर्षे ग्रामपंचायत माझ्या ताब्यात होती. पहिली नगरपालिका ही बिनचिन्हाची आम्ही लढलो, पण मी ती जिंकलेली आहे. त्यामुळे जनता ही आमच्या आहे. या जत शहराचा कुटुंब प्रमुख आहे मी. जनतेने मला मतं दिली तरी आनंद आहे, मतं नाही दिली तरी मी जनतेचाच आहे. आमच्या जनतेवरती कधी रोष नाही. माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला इथंपर्यंत पोहोचवण्याचं काम या जत शहरातल्या आमच्या माता भगिनींनी मतदारांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांचे उपकार कधी मी विसरणार आहे. त्यांची इच्छा असेल तुम्ही उभा राहा तर निश्चितपणानं मी यालाही उभा राहणार नागरिक शहरात. जतमध्ये आता जी विस्कळीत झालेलं आहे ती परत एक वेळेला मी जत शहर रुळावरती यावं, सर्वसामान्य नागरिकांना इथं न्याय मिळावा. आज जी दहशत गुंडगिरी चाललेली आहे ती गुंडगिरी दहशत मोडून काढण्यासाठी माझी परत एकदा नगरात येऊन माझी उमेदवारी आणि निश्चितपणानं मी ते लढवणार. पुढं कोण उमेदवार आहे हे मला आज माहीत नाही आहे. कुणी जरी उमेदवार उभा राहिला तर मी ही निवडणूक लढवणार. कोण कुणाबरोबर जायचं, कोण कोणाची युती करायचं ही जनतेने ठरवायचं आहे. तुमचं कोणी हात धरला का तुम्ही कोणाबरोबर युती करा ना.
भाजपकडून बगलबच्चे सगळे काँग्रेस राष्ट्रवादी मूळ पक्ष आहे का?
कोण नको म्हणलंय? आम्ही मुळात आमचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष जयंतराव पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्वतंत्र इलेक्शन लढणार आहे. आणि नेत्याने आमच्याकडे निर्णय घेतला वरती थोडंफार मागं पुढून ॲडजस्ट करता येईल. ही जत तालुक्यातली जत शहरातली जनता एवढी हुशार आहे. कोण तर आलं काय तर बरगळलं म्हणून लोक मतदान करत नाहीत. लोक माणूस कोण आहे, उभा राहिलेली व्यक्ती कोण आहे ही बघून लोक मतदान करतात. या इतर लोकांना पक्ष बिक्ष काय संबंध आहे? पक्ष सगळा इथल्या जनतेनं आमच्या भाषणात गुंडाळून ठेवलेला आहे. जो कार्यकर्ता काम करतोय त्याच्या पाठीशी या तालुक्यातली या शहरातली जनता उभा राहत्या. त्यामुळे तुम्ही काय तिची लय काळजी करू नका.